नमस्कार मंडळी, आज आपण चिकन बिर्याणी केलेली आहे आणि त्याचा भात बघा किती छान असा मोकळा झाला आहे. कुठेही चिकट वगैरे झाले नाही, टेस्टसुद्धा अगदी रेस्टॉरंटसारखी आणि ते सुद्धा कमी साहित्यामध्ये अगदी तुम्हाला करताना सुटसुटीत वाटेल, कुठेही काम किचकट वाटणार नाही. अगदी हा जर बिर्याणी करायची झाली ना, म्हणजे ही बिर्याणी आपल्याला करायची झाली की असं वाटतं की खूप काहीतरी घाट घालावा लागेल, पण तसं काही नाही आहे, पटकन तुम्ही कराल. उलट जो आपण पुलाव बनवतो ना तर त्याच्यात तरी ना आपल्याला भाताचा अंदाज येत नाही, पण जर का आपल्याला बिर्याणी करायची झाली ना तर आपण आरामात ती करू शकतो, म्हणजे काहीही अवघड नाही आहे. आणि बघा किती छान असं झालं आहे भाताचा फ्लेवर तर म्हणाल ना तर एक नंबर असं झालं आहे, एकदम परफेक्ट प्रमाणात तुम्हाला मी मसाले वगैरे सांगणार आहे. चला तर मग करूया. तर मी दीड किलो चिकन घेतलं आहे, ते स्वच्छ धुवून अगदी त्यातलं सगळं पाणी गाळून घेतलेलं आहे आणि आता त्याच्यामध्ये मी पाव किलो दही घेतलेलं आहे. दीड किलो चिकनला पाव किलो दही घेतलं आहे आणि त्याच्यामध्ये चार चमचे घरगुती तिखट टाकलेलं आहे, घरगुती. आणि हा आहे चिकन बिर्याणी मसाला, हळदसुद्धा टाकलेली आहे. आणि हे आहे आलं लसूणची पेस्ट, ती मी तीन चमचे घेतलेली आहे. मीठ आहे ते आपल्या चवीप्रमाणे घ्यायचं आहे आणि जरा मी कमीच मीठ टाकलं आहे, कारण की मी कांद्यामध्ये मीठ टाकणार आहे ना, मग त्या हिशोबाने कमी मीठ टाकलं आहे. आता कोथिंबीरसुद्धा मूठभर घेतली आहे आणि पुदिनासुद्धा मूठभर घेतलेला आहे. आता याला छान मॅरिनेट करायला ठेवायचं आहे, म्हणून चांगलं मॅश करून घ्यायचं, चांगलं मस्त मसाला सगळीकडे लागला पाहिजे. जिथे जिथे आपण चिकन कुठे कुठे कट केलेला आहे ना तर त्याच्यामध्ये मसाला चांगला आतमध्ये मुरला पाहिजे. मग त्याच्यामध्ये मसाला व्यवस्थित लावून घ्यायचा आणि ते आपण झाकून अर्ध्या तासासाठी किंवा पंचेचाळीस मिनिटासाठी मॅरिनेट करायला बाजूला ठेवून घेऊया. सर्वात आधी हेच काम करून घ्यायचं, जेणेकरून आपली बाकीची कामं होईपर्यंत आपलं चिकन मॅरिनेट होतं आणि त्याने आपला वेळ वाचतो आणि पटापट चिकन होऊन जातं. आता बासमती तांदूळ घेतलेला आहे, याला छान मस्त सुगंधित तांदूळ आहे आणि तो आपल्याला चार ते पाच पाण्याने धुवून काढायचा आहे, जेणेकरून त्याच्यातला एक्स्ट्राचा स्टार्च निघून जातो आणि आपला भात मोकळा होतो, म्हणजे चिकट होण्याचे चान्सेस कमी राहतात. तर आता मी हे चांगलं चार पाण्याने धुतलं आहे आणि त्याच्यामध्ये पाणी घालून हे सुद्धा झाकून बाजूला ठेवून घेऊया. आता सर्वात आधी भांडं गरम करायला ठेवलेलं आहे आणि तोपर्यंत बघा आता आपली ही जी बाकीची सगळी कामं होत आहेत ना तोपर्यंत चिकन पण मॅरिनेट होणार आणि तांदूळसुद्धा छान भिजणार. तांदूळ चांगलं भिजलं पाहिजे. तांदूळ कधीच ना आपण डायरेक्ट टाकायचं नाही, कारण की जो त्याचा बासमतीचा जो सुगंध असतो, त्याचा जो फ्लेवर असतो ना, जोपर्यंत तांदूळ भिजत नाही ना तोपर्यंत तो फुलून येत नाही, म्हणून ते भिजायला घालायचे असतात तांदूळ आणि तो मोकळासुद्धा होतो छान. आता आपण कांदे घेतलेले आहेत सहा आणि ते मी आता चिरून घेते. त्याच्यानंतर त्याचे चिरताना आपल्याला ते लांबडे लांबडे चिरून घ्यायचे आहेत. लांबडे लांबडे चिरताना मी आधी काय करते, मध्ये एक कट करून मग त्याच्यानंतर हे असे पातळ पातळ काप कापते, जेणेकरून ना ते म्हणजे जर का तुम्हाला अगदीच लांब कांदे पाहिजे असतील तर डायरेक्ट कट करायचे, पण मी नेहमीच असे कट करते जेणेकरून म्हणजे कांद्याला एक मधून एक कट देऊन त्याच्यानंतरच कांदे चिरायचे आणि ते सुद्धा अगदी पातळ पातळ चिरायचे.
म्हणजे बिर्या बिर्याणीसाठी कांदा कापताना नेहमी हा असाच पातळ पातळ कापायचा. तर आपला अर्धेच कांदे चिरून झालेत, तोपर्यंत मी आधी तेल टाकून घेते, जेणेकरून भांडं आपलं छान गरम झालेलं आहे. मग त्याच्यामध्ये मी चार चमचे तेल टाकले आहे, तेजपत्ता टाकलेला आहे, हिरवी वेलची टाकलेली आहे पाच आणि मोठे वेलची दोन टाकलेले आहे, लवंग, दालचिनी आणि काटा फूल टाकलेला आहे. तेल आधीच खूप गरम झालेलं म्हणून मी लगेचच त्याच्यामध्ये कांदा टाकून घेतला आणि आता आपला सगळाच कांदा टाकून झालेला आहे बघा. आता कांदा लवकर परतला जावा त्यासाठी मी मीठ टाकलेलं आहे. आपण चिकनमध्ये सुद्धा मीठ टाकलं आहे तर त्या हिशोबाने आपण मीठ टाकायचं आहे दोन्हीमध्ये, नाहीतर जास्त होईल मीठ. तर आता जोपर्यंत आपला कांदा आहे ना त्याला खूपच वेळ लागतो, कारण जास्त कांदा आहे. बरं, कांदा मी मगाशी बोलताना सहा बोलले पण टाकल्यात पाच, पाच मोठे मोठे कांदे टाकलेले आहेत. चला तर आपला कांदा जोपर्यंत तळून होतोय, शिजून होतोय तोपर्यंत आपण टमाटे कापून घेऊया. तर मी टमाटे सा चार घेतलेले आहेत मोठे मोठे. तर आता ते सुद्धा मी बारीक बारीक चिरून घेतले जेणेकरून ते ना लवकर विरघळले जातील म्हणून. कारण की मी टमाटे जेव्हा टाकेल ना फ्राय करायला तर त्यावेळी ना मी तो जास्त वेळ भाजणार नाही आहे. मग जास्त वेळ आपण भाजणार नाही तर अशा वेळी असे बारीक चिरायचे, याच्यापेक्षासुद्धा बारीक चिरले तरीसुद्धा चालतील. तर मोठे मोठे चार टमाटे घ्यायचे. तर आता टमाटेसुद्धा आपले चिरून झालेले आहेत, ते पण आता काढून घेऊया या बाऊलमध्ये मोठ्या. बघा बाकीची माझी कामं होईपर्यंत कांदा छान आपला बघा शिजलेला आहे, म्हणजे गोल्डन ब्राऊन झालेला आहे आणि त्याच्यावरसुद्धा आणखीन छान मस्त शिजला आहे. तर आता त्याच्यामध्ये आपण टमाटे टाकून घेऊया. तर बघा इतका वेळ मी तुम्हाला डायरेक्टच दाखवलेला आहे, तोपर्यंत आपले टमाटे चिरून झाले. म्हणजे आपली कोथिंबीर, पुदिना हे सगळं चिरत बसण्यात वेळ वाया घालायचं नाही, तो तो आपण आपली कामं करता करताच होऊन जातं. म्हणजे टमाटे आणि कांदे ह्या दोन वस्तू आहे ना जेव्हा जास्त असतात तेव्हा ते परतण्यासाठी खूप वेळ लागतो ना, मग तो व वेळ वाचवा म्हणून आपण असं करायचं. तर आता टमाटेसुद्धा टाकलेले आहेत, टमाटे परतून घेतलेले आहेत. आता मी ना याची वाट नाही बघणार की आपला टमाटा कधी विरघळेल, तो चिकनसोबत छान शिजेल म्हणून आता मी चिकन ओतून घेतलेलं आहे त्याच्यामध्ये. आणि तोपर्यंत आपले छान इतका वेळ झालेला आहे, म्हणजे पंचेचाळीस मिनटं मी चिकन ठेवलं होतं. त्यासाठी ना मी भरपूर मोठं असं छान भांडं घेतलं आहे जेणेकरून त्याच्यामध्ये चार किलोची बिर्याणी आरामात बनते. तर तसंच मोठं भांडं घ्यायचं आहे आपल्याला, जेणेकरून आपला भात जो आहे ना तो फुलल्यानंतर म्हणजे त्याच्यामध्ये जास्त जागा राहिली पाहिजे. तर तसंच आपल्याला भांडं निवडायचं आहे. तर आता चिकन जेव्हा आपण टाकलं ना तर त्याच्यानंतर छानपैकी त्याला ना फ्राय करायचं, जेणेकरून त्याला स्वतःच पाणी सुटेल आणि लगेचच्या लगेच पाणी टाकायचं नाही, नाहीतर चिकन चोथ्यासारखं होऊन जातं. तर तसं आपल्याला नको आहे, चिकट झालं पाहिजे. तर ते खरं तर छान असतं, म्हणजे टेस्ट छान लागते. तर बघा अजून मी पाणी टाकलेलं नाही आहे, त्याला चांगलं शिजवून द्यायचं. मी बऱ्याच वेळा ना झाकून ठेवायचे आणि पाच ते सहा मिनटानंतरच झाकण उघडून बघायची मी. आणि मग जरासं शिजलं आहे, आता मला लक्षात आलं आहे की आता हे शिजलं आहे की त्याच्यानंतरच मग आपल्याला पाणी ओतायचं आहे, म्हणून त्यासाठी झाकून ठेवायचं आणि शिजवायचं. तोपर्यंत आपली बाकीचीसुद्धा कामं होतात.
आता अजूनसुद्धा आपल्याला पाणी टाकायची वेळ नाही झाली, बघा झाकून ठेवलेलं आहे. त्यानंतर मी परत सात ते आठ मिनटानंतर उघडून बघितलं तर त्याला पाणी सुटलेलं आहे स्वतःचं. आता हे सगळं चिकनचंच पाणी आहे स्वतःचं. तर आता त्याच्यामध्ये जितकं चीज चिकन आपल्याला शिजवायचं आहे तितकं शिजवून घ्यायचं, पण आता मी त्याच्यामध्ये आता पाणी ओतणार आहे. तर आता आपलं चिकन हे इथपर्यंत छान शिजवलं असेल ना आणि त्याच्यानंतर पाणी टाकलं तर चिकन तुमचं कधीही असं चोथ्यासारखं लागणार नाही. तर आता आपण शिजवून घेऊया पाच मिनटं. तोपर्यंत आता मी गॅसवर, छोट्या गॅसवर ते भांडं ठेवलेलं आहे, कारण चिकन शिजत आलेलं आहे. अगदी जरासं वीस टक्के राहिलेलं आहे ते शिजायचं. तर तोपर्यंत मी इथे मोठ्या भांड्यामध्ये भरपूर असं पाणी घेतलं आहे, कारण की आपला जो भात आहे ना तो मोकळ्या पाण्यामध्ये शिजला पाहिजे, म्हणजे भरपूर पाण्यामध्ये थोडासा तांदूळ शिजला पाहिजे. तर त्यासाठी पाण्याला उकळी आणायची आहे. तर मी त्याच्यामध्ये मसाले बघा काय टाकले, जास्त नाही टाकले. तुम्हाला जर टाकायचं असेल तर टाका, मी फक्त तेजपत्ता टाकला आहे, कोथिंबीर आणि पुदिना टाकलेला आहे आणि तूप टाकलेलं आहे दोन चमचे. जेव्हा पाण्याला उकळी येईल, चांगली खळखळून उकळी आली पाहिजे, त्याशिवाय पाण्यात भात टाकायचा नाही तांदूळ. तर आता हे जे भांडं आहे ना ते खूप मोठं आहे, तर त्याची तुम्हाला उकळी दिसत नाही आहे, पण चांगलं पाणी तापलेलं आहे. तापलं आहे म्हणजे उकळी पण आली आहे त्याला. तर आता हे आपल्याला तांदूळ टाकून घ्यायचे आहेत. आता तांदूळ आपल्याला किती शिजवायचे आहेत, त्याला चांगली उकळी येऊन द्यायची आणि हा जो तांदूळ आहे तो आपल्याला जवळजवळ पन्नास टक्के शिजला पाहिजे. पन्नास टक्के का? कारण जी आपण भांड्यामध्ये जो लेअर लावणार आहे तो खालती जो लेअर लावणार तर त्याच्यामध्ये ना चिकनमध्ये रस्सा आहे, तर तुम्हाला तुम्हाला मी आत्ता दाखवते की त्याच्यामध्ये भरपूर रस्सा आहे. मग त्या रस्स्यामध्ये पन्नास टक्के शिजलेला जो तांदूळ आपण टाकला तर तो परफेक्ट असा शिजणार. तर आता तुम्हाला मी रस्सा दाखवते बघा. आपलं जे चिकन आहे ना ते अजून कच्चंच आहे, म्हणजे पूर्ण कच्चं नाही आहे, कच्चंसुद्धा ठेवायचं नाही. ते जवळजवळ सत्तर पंच्याहत्तर टक्के शिजलं पाहिजे, तेवढंच हे शिजलेलं आहे. खूप जास्त शिजवलं तर ते चिकन ओव्हर कुक होऊन जाईल. तर आता बघा याच्यामध्ये इतका रस्सा आहे. तर आपलं जे तांदूळ आहे ते जर पन्नास टक्के शिजलेलं आहे असेल तर आपण या रस्स्यामध्ये ते ओतायचे आहेत, तर परफेक्टच शिजणार. आणि जो वरचा लेअर असणार ना तो आपला ऐंशी टक्के शिजलेला तांदूळ असायला पाहिजे. तर बघा आपला हा तांदूळ तो आत्ता पन्नास टक्के शिजलेला नाही आहे, तर मी आणखीन थोडासा शिजवून घेते. तोपर्यंत तुम्हाला मी आता खाली काढल्यानंतर दाखवते, म्हणजे खाली काढून झाला आहे तोपर्यंत तांदूळसुद्धा उकळलेला आहे आणि आता हा पन्नास टक्के चांगला शिजलेला आहे. तर आपण आता हे टाकून घेऊया. तर तो पाणी आहे ना ते मी ह्याच झाऱ्याने गाळून मगच टाकलं आहे, त्याचं पाण्यासहित टाकायचं नाही, कारण तुम्हाला रस्सा दिसतोय बघा भरपूर रस्सा आहे आणि वाफेवरसुद्धा आपला तांदूळ खूप छान शिजणार. तर खूपच जास्त गाळलं नाही आहे मी तांदूळ, त्याच्यामुळे ना तांदूळ इतका छान शिजला होता एकदम मस्त त्याचा. आणि एवढा रस्सा का ठेवला आहे, त्याच्यामध्ये फ्लेवर इतका सुंदर उतरलेला ना, त्याच्यामुळे चिकन बिर्याणी खूप छान झाली होती. तर आता आपण हा सगळा लेअर लावून घेऊया आणि थोडा वेळ थांबायचा आहे. अर्धा लेअर लावल्यानंतर कारण की जो आपला भात आहे ना तो वरचा जो लेअर आहे ना तो थोडासा शिजलेला असला पाहिजे, म्हणजे जवळजवळ ऐंशी टक्के हा भात शिजलेला असला पाहिजे. आणि मी जो आहे ना हा वरचा जो लेअर लावते आहे तो ऐंशी टक्के शिजलेला पण आहे आणि तो पाण्यासहित घेतला आहे मी, म्हणून आता बघा हा सगळा लेअर आपला लावून झालेला आहे आणि तो पाण्यासहित असल्यामुळे ना खूप छान तो भात शिजणार. तर आता आपण बघा मला ना पूर्ण आधी मी अर्धा तास शिजायला ठेवलं होतं आणि त्याच्यानंतर मला असं वाटलं, थांबा तुम्हाला पुढे जाऊन सांगते. आता हा जो आहे हिरवा कलर तो फूड कलर आहे, तो मी दुधामध्ये थोडासा मिक्स केला होता आणि तो असा मी टाकलेला आहे. आणि त्याच्यानंतर ऑरेंज कलरसुद्धा टाकलेला आहे, तोसुद्धा मी दुधामध्येच मिक्स केलेला आहे, अगदी थोडासा घेतला आहे फूड कलर, आणि कारण की फक्त त्याला छान कलर दिसावे वेगवेगळे म्हणून. कोथिंबीर थोडीशी टाकली आहे, थोडीशी पुदिना टाकलेला आहे आणि तूपसुद्धा टाकलेलं आहे, चार चमचे तूप टाकलं ना तर त्याचा जो बासमती राईस आहे ना त्याचा जो फ्लेवर आहे तो छान एकदम फुलून येतो. आणि या तुपामुळे खरं तर चिकन बिर्याणी आणखीन खूप छान लागते, म्हणून आवर्जून तूप टाका. आणि तूप नसेल तर तेलसुद्धा टाकलं तरी चालेल. आणि त्याच्यामुळे ना भात आणखीन छान मोकळासुद्धा होतो आणि खूप टेस्टी होतो. आता आपण झाकून ठेवलेलं आहे अर्ध्या तासासाठी. अर्ध्या तासानंतर परत मी चेक केला, अर्ध्या तासासाठी स्लो गॅसवर ठेवायचं आहे. तर त्याच्यानंतर मी जेव्हा चेक केलं तर मला असं वाटलं की जो खालचा जो भात आहे ना तो अजून शिजला तर आहे पण मुरला पाहिजे. शिजणं वेगळं असतं आणि मुरणं वेगळं असतं. मुरणं मुरला तर बघा तो ना असा ना असा दिसत नाही. जर तो शिजला ना म्हणजे मुरल्यानंतर हा भात आहे ना असा छान वेगळा वेगळा मोकळा मोकळा असा दिसणार, शिजणार आणि नरम होणार. तर तसं आपल्याला पाहिजे. तर मी आणखीन याला पंधरा मिनिटांसाठी स्लो गॅसवर झाकून ठेवलं होतं. त्यानंतर रेडी झालं आपलं चिकन बिर्याणी आणि खूप मस्त झाली होती. तुम्हीसुद्धा नक्की करून बघा. तर तुम्हाला मी परफेक्ट असं प्रमाण सांगितलं आहे, अजिबात चुकणार नाही, बिंदास करा. आणि कुठेही पसारा वगैरे अजिबात किचनवर होणार नाही, सुटसुटीत अगदी तुम्हालासुद्धा करायला खूप छान वाटेल ही चिकन बिर्याणी. करून खा आणि मला नक्की कमेंट करून सांगा तुम्हाला आवडली का ही. आपली कामं कशी आपली पटापट झाली की आपल्याला पण बरं वाटतं आणि कमी कामं पडली तर आपल्याला आणखीन जास्त छान वाटतं. तर आता ही जी चिकन बिर्याणी आहे तुम्हाला आवडली का, तुमच्या फॅमिलीला आवडली का, नक्की मला कमेंट करून सांगा. तुम्हाला कलर नाही टाकायचे असतील तर नाही टाकले तरी तुझं चाल चालतील आणि जर टाकायचं असेल तर नक्की टाका. कलर टाकल्यामुळे ना ते आपल्याला कलरफुल दिसते आणि मग मुलांना खायला खूप छान वाटते आणि ती एकदम प्रोफेशनल वाटते आणि टेस्ट तर छान झालेलीच आहे, पण ती दिसायलासुद्धा खूप सुंदर दिसेल. चला तर मग बाय, परत भेटूया.